नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मोठ्या प्रमाणात झालेलं जातीय ध्रुवीकरण, भाजपाच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे अशी झालेली लढत, यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघाकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान नुकतंच बीडमधील मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी गंभीर आरोप केला आहे. बीडमधील काही मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झालं असून या मतदान केंद्रावर फेरमतदान घेण्यात यावे अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी केली आहे. एवढंच नाही तर पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवत असलेले शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी बीडमधील काही मतदान केंद्रावर फेरमतदान घेण्याची मागणी केली आहे. बीडमधील काही मतदान केंद्रावर बोगस मतदान झाल्याची तक्रार बजरंग सोनवणे यांनी मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली आहे. तसेच परळी, केज, पाटोदा, आष्टी आणि धारूरमध्ये फेरमतदान घेण्यात यावं अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी यावेळी केली आहे. दरम्यान धर्मपुरी गावामध्ये काही मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्यात आल्याचा आरोपही सोनवणे यांनी केला आहे. दरम्यान भाजपाने बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिल्यानंतर अजित पवार गटात असलेले बजरंग सोनवणे यांनी शरद पवार गटात जात उमेदवारी मिळवली होती. तत्पूर्वी 2019 मध्ये बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. दरम्यान यावेळी बीडमध्ये जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्यामुळे येथील निकालाबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.